नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पीएसआय एसटीआय व इतर सर्व भरतीला आलेले वन लाईनर महत्त्वाचे काही प्रश्न आपण पाहणार आहोत. त्यामध्ये मराठी व्याकरण असो, GK असो, सामान्य ज्ञान असो, हिस्ट्री असो, प्रत्येक विषयाचे जे महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत ते आपण पाहणार आहोत, जे की इथून मागं 100% आलेले, पुढं पण येणार आहेत. MS अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला चॅनल असा आहे का आपण फक्त आपल्या अकॅडमीच्या सरांनी निवडक काढलेले असे प्रश्न व्हिडिओ बनवतो. जर तुम्हाला हे असेच प्रश्न रोजचे रोज पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या प्रश्नाला सुरुवात होत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहिला प्रश्न आहे, भरतनाट्यम हा खालीलपैकी कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? उत्तर आहे तमिळनाडू. चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? मेघालय. चंद्रकांत मांढरे कला संग्रहालय कोठे आहे? कोल्हापूर. वाऱ्याचा वेग खालीलपैकी कोणत्या परिमाणात मोजला जातो? नॉट्स. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे वर्तमानपत्र कोणत्या भाषेत होते? इंग्रजी. फ्रंटियर गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? म्हणजेच सरहद्द गांधी. फ्रंटियर गांधी म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो सरहद्द गांधी, तर खान अब्दुल गफार खान. पुढचा प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेने अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्यास काय नावे दिले होते? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आझाद हिंद सेनेने अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्यास काय नावे दिली होती? शहीद आणि स्वराज्य. बंगालची फाळणी कोणी जाहीर केली होती? विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बंगालची फाळणी कोणी जाहीर केली होती? हा प्रत्येक भरतीला, प्रत्येक सरळ सेवेला येणारा प्रश्न आहे. लॉर्ड कर्जन. बंगालची फाळणी लॉर्ड कर्जन यांनी जाहीर केली होती. पुढचा प्रश्न आहे, होम रूल लीगची स्थापना कोठे झाली होती? होम रूल लीग, त्याचं उत्तर आहे अड्यार. पुढचा प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती? त्याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो महात्मा फुले. सत्यशोधक समाज महात्मा फुले. पळसाला पाने किती असतात? याचे उत्तर आहे 3. माणसाचे लेकरू, घोड्याचे शिंगरू, शेळीचे कोकरू, तर हरणाचे काय? पाडस. एका आन्सरमध्ये 4 क्वेश्चन्स आन्सर येतात. शब्दाच्या जाती किती आहेत मराठी व्याकरणात? याचं उत्तर आहे 8.
म्हैसचं अनेकवचनी म्हशी, मगरचं अनेकवचनी मगरी, विहीरचं अनेकवचनी विहिरी, चिंचचं अनेकवचनी चिंचा. विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणातील अत्यंत महत्त्वाचे शब्द, महत्त्वाचे प्रश्न आपण घेत असतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. 100% भरतीला कुठल्याही तुम्ही प्रॅक्टिस करत असू द्या त्याला येणार. शब्दाच्या एकत्रीकरणाने जो नवीन जोड शब्द तयार होतो त्या जोड शब्दाला काय म्हणतात? सामासिक शब्द. मुलगा हे कोणते नाम आहे? विशेष नाम आहे या सामान्य नाम आहे? तर याचं उत्तर आहे मुलगा हे सामान्य नाम आहे. पुढील मन पूर्ण करा. असेल तेव्हा दिवाळी नाही तर सिमगा. विद्यार्थी मित्रांनो, मन नीट ऐका. असेल तेव्हा दिवाळी नाही तर शिमगा. दाल सरोवर कोणत्या राज्यात आहे? दाल सरोवर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, UPSCला सुद्धा येऊन गेलेला आहे. दाल सरोवर हे जम्मू काश्मीर राज्य. आरोग्य विज्ञान विद्यापीठ महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याच्या ठिकाणी आहे? आरोग्य विज्ञान विद्यापीठ हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याच्या ठिकाणी आहे? नाशिक. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे? आपल्या भारताच्या राज्यसभेची सदस्य संख्या आहे 250. आणि सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? गुरु. सर्वात मोठा ग्रह गुरु. सर्वात छोटा ग्रह बुध. आणि सूर्याच्या जवळचा ग्रह बुध. कडे असणारा ग्रह शनी. चले जाव चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? 1942. काँग्रेसमध्ये फूट कोणत्या अधिवेशनात पडली विद्यार्थी मित्रांनो? याचे उत्तर आहे सुरत अधिवेशन. माधव मॅडम भिकाजी कामा यांनी भारताचा राष्ट्रध्वज कोठे फडकावला होता? प्रश्न नीट ऐका विद्यार्थी मित्रांनो. माधव मॅडम भिकाजी कामा यांनी भारताचा राष्ट्रध्वज कोठे फडकावला होता? स्टुटगार्ट. पुढचा प्रश्न आहे, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते सरोजिनी नायडू यांनी. पाक्षिक हे दर किती दिवसाला प्रकाशित होते? पाक्षिक हे 15 दिवसाला प्रकाशित होते. पुढचा प्रश्न आहे साप्ताहिक. साप्ताहिक हे दर किती दिवसाला? 7 दिवसाला हे होते. आणि मासिक हे किती दिवसाला प्रकाशित होते? 1 महिन्याला. वार्षिक म्हणलं तर 1 वर्ष. कोणाच्या पिल्लास बछडा म्हणतात? बछडा हे वाघाच्या पिल्लास म्हणतात. खालीलपैकी कोणाच्या पिल्लास शावक म्हणतात? शावक हे हरणाच्या पिल्लास म्हणतात. पाडस पण म्हणतात आणि शावक पण म्हणतात.
काय सुंदर देखावा आहे हा, यातील नाम ओळखा. काय सुंदर देखावा आहे हा, यातील नाम ओळखायचं विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणाचे महत्त्वाचे प्रश्न असतात. याच्यातील नाम आहे देखावा. जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण या ओळीतील अधोरेखित केलेल्या शब्दाची जात ओळखा. तर अधोरेखित शब्द केलेला आहे तया. जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण, तया या शब्दाची जात ओळखायची आपल्याला, तर तया हा सर्वनाम आहे. पुढील वाक्यप्रचार पूर्ण करायचा आहे. हाडाचे डॅश डॅश करणे, हाडाचे काडे करणे. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापुरातील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक IRB चा क्रमांक काय आहे? कोल्हापुरातील राज्य राखीव पोलीस बल क्रमांक काय आहे IRBचा? तर तो आहे 16. IRBचा गट क्रमांक आहे कोल्हापूरला 16. पुढचा प्रश्न आहे मराठी व्याकरणाचाच विद्यार्थी मित्रांनो, सामासिक शब्दाची फोड करून दाखविणाऱ्या पद्धतीला काय म्हणतात? विग्रह. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणता किल्ला कोल्हापूर जिल्ह्यातील आहे? तर त्याचे उत्तर आहे विशालगड, सामानगड आणि रांगणा हे तिन्ही पण किल्ले कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत. पंचगंगा व कृष्णा नदी यांचा संगम कोठे होतो? पंचगंगा व कृष्णा या नद्यांचा संगम कोठे होतो? नरसिंहवाडी, कोल्हापूर. कृष्णा नदीचा उगम कोठे होतो? महाबळेश्वर. खालीलपैकी कोणता धबधबा कोल्हापूर जिल्ह्यातील आहे? तर याचे उत्तर आहे राऊतवाडी हा धबधबा कोल्हापूर जिल्ह्यातील आहे, खूप मोठा आहे. राही सरनोबत ही कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर कोल्हापूर. वीर धवल खाडे, तेजस्विनी सावंत हे पण कोल्हापूर जिल्ह्यातीलच खेळाडू आहेत. टोकियो ऑलिम्पिक्स 2020मध्ये भारताला खालीलपैकी कोणत्या खेळात पदक मिळाले? टोकियो ऑलिम्पिक 2020मध्ये भारताला खालीलपैकी कोणत्या खेळात पदक मिळाले? तर याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो टेबल टेनिस. टेबल टेनिसमध्ये पदक मिळाले होते. टोकियो ऑलिम्पिक्स 2020मधील पदक विजेती खेळाडू मीराबाई चानू ही कोणत्या राज्यातील आहे? मीराबाई चानूचे राज्य कोणते आहे? मणिपूर. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, दोन वस्तूमधील साम्य किंवा सारखेपणा वर्णन केलेला असतो, यामध्ये कोणता अलंकार असतो? मराठी व्याकरणाचा प्रश्न आहे. दोन वस्तूमधील साम्य किंवा सारखेपणा वर्णन केलेला असतो, यामध्ये कोणता अलंकार होतो? उपमा. पुढचा प्रश्न आहे, मी पत्र लिहीन या वाक्याचा काळ कोणता आहे? मी पत्र लिहीन या वाक्याचा काळ आहे मित्रांनो भविष्यकाळ. भविष्यात म्हणतोय आपण का लिहीन.
पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणाचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो? सद्भावना दिवस म्हणून कोणाची जयंती साजरी केली जाते? राजीव गांधी. पुढचा प्रश्न आहे, येन हे कोणत्या देशाचे चलन आहे? जपान. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? जिनेवा. भारताचे टिंबटिंब हे सर्व संरक्षण सेना दलाचे प्रमुख असतात? राष्ट्रपती. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? उपराष्ट्रपती. ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कोण कामकाज पाहतो? तर याचं उत्तर आहे ग्रामसेवक. विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे काही महत्त्वाचे जवळजवळ 60 क्वेश्चन पाहिलेत आपण आणि असेच नवनवीन प्रश्न आपण रोजचे रोज घेणार आहोत. तुम्हाला असेच व्हिडिओ नवनवीन प्रश्न पाहिजे असतील, ऐकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडं कुठलाही कोर्स घ्यायची गरज नाही आहे. मराठी व्याकरण नाही म्हणायचं, सायन्स नाही म्हणायचं का सामान्य ज्ञान म्हणायचं नाही का GK नाही, तुम्हाला सगळं काही मिळणार आपल्या MS channel academy चॅनलवर. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगा.